नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणीचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ छोटासा आहे, पूर्ण बघा शेवटपर्यंत.
आज आहे गुरुवार आणि छान असं हे मी सोलापूरवरून आणलेलं श्री स्वामी समर्थांचं रांगोळीचं. तर अशा पद्धतीने मी हे काढलेलं आहे. जास्त रांगोळी टाकली की डार्क होते. आणि आजची गुरुवारची पूजा तर इथं तुम्ही पाहू शकताय. तर जे आम्ही तेल आणलं होतं ना शेंगदाण्याचं, आणि तर ना ते असं घातल्यावर ते ना ज्यावेळी पंखा लावतोय ना त्यावेळी बघा तेलाच्या साईडला असं हे काळं काळं होते. आणि इथं दोन नैवेद्य ठेवलेले आहेत मी, कारण की मला कायमच असा प्रश्न पडतोय की आपण जर तुळस ठेवली तर गणपती बाप्पा उपाशी राहतील. मग त्यासाठी अशा प्रकारे मी एका वाटीत गणपतीसाठी आणि एका वाटीत तुळस जी ठेवली ती सर्व देवांसाठी अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवते. आणि इकडं गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे ठेवलेला आहे. तर गुरुवारी मला वेळ भेटला की मी वाचतेच. आणि अशा पद्धतीनं छान ही फुलं तुमच्या दादानी सोलापूरवरून आणलेली होती, तर ही इथं मी वाहिलेली आहे देवांना. पिवळा वस्त्रावर पिवळं फुल दिसत नाही, त्यामुळं मग पांढरी आणि गुलाबाची फुलं इथं वाहिलेली आहेत. आणि हे एक छोटंसं गुलाबाचं फुल झाडाला आलेलं होतं. आणि बघा हे जास्वंदीचं पण खूप दिवसांनी हे फुल उमललेलं आहे. आणि हा कलशातला नारळ म्हणला तर थोडा लहान झालाय. नवीन आजच मी नारळ इथं ठेवलेला आहे, कारण की काय झालं तो जुना होता ना, त्याचं थोडंसं असं साईडचं ते निघालेलं होतं, इथलं असतंय ना ते साईडचं निघलं होतं आणि मी ते काढायला गेले आणि ते पूर्ण नारळ असं सोललं गेलं. त्यामुळं मग 2 दिवस ह्या कलशासाठी आम्ही नारळ शोधत होतो. मग फायनली हा व्यवस्थित हा कलशामध्ये बसलाय, नाही तर काय वाकडे तिकडे असे असायचे ना, मग ते परत देऊन टाकले. आणि ते दुकानदार पण चांगले असल्यामुळे, आमच्या शेजारीच असल्यामुळे आहे ना, त्यांनी थोडंसं दिलं. मग शेवटी हा नारळ एक बसलेला आहे, फायनल केला. त्यामुळं तुम्हाला कलश तांब्या मोठा दिसत असेल आणि नारळ लहान दिसत असेल. आणि हे बघा ह्याच्यामध्ये जो हार घातलाय ना मी कलशाला, तो मी पंढरपूरला गेले होते, एकादस होती शनिवारी, त्यावेळी मी तिथून घेऊन आलेली आहे. आणि किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकताय. लक्ष्मीचंच ह्याच्यामध्ये असं स्वरूप आहे आणि दोन्हीकडे दोन मोर आहेत आणि खूपच छान आहे तो हार, मला खूप आवडला म्हणून मग मी घेतलेला आहे.
ती दोन शेवंतीची फुलं
ती आपल्या झाडाचे आलेले आहेत. आणि बघा इथं पिवळ्या कापडावर आहे ना ते व्यवस्थित असं दिसत नाही ना लांबून, मग पण आज गुरुवार असल्यामुळं स्वामींना आणि दत्तांना पिवळं फुल वाहिलेलं आहे. आणि आम्ही उठायच्या आधीच आहे ना आमच्या झाडाची सगळी फुलं सकाळी सकाळीच कोणीतरी घेऊन जाते. तर मग आम्ही तर काय असं आणतोय सोलापूरला गेल्यावर, कारण की मला फुलं भरपूर अशी लागतात त्यासाठी. तर अशा पद्धतीने ही आजची गुरुवारची पूजा आहे. आणि इकडं सुद्धा बघा सत्यनारायणचा फोटो, त्याचबरोबर लक्ष्मीचा फोटो अशा पद्धतीने मी इथं ठेवलेला आहे आणि त्यांनाही फुल वाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. आणि हे जे हार आहेत ना, आता सांगायचं राहून गेले, हे सुद्धा हार मी ह्या हाराबरोबरच शनिवारी हे नवीन वेगळे हार घेऊन आलेले आहे, मी केलेले आहेत. पहिला आणलेले पंढरपूरवरून आहेत, पण तिथं आहे ना इथं ह्या हारमध्ये आहे ना असं लाल कलर आहे. मग ह्यावेळी म्हटलं थोडंसं वेगळं अदलून बदलून मला घालता येईल, त्यासाठी मग अशा पद्धतीनं मी हार घेऊन आलेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता खूप छान आणि सुंदर असे हे हार दिसतात. आता लक्ष्मीचा दिसणार नाही तुम्हाला, तर इथं अन्नपूर्णा देवीला घातलेला आहे तो दाखवते. तर अशा पद्धतीनं मी हार आणलेले आहेत. तर आजची आपली ही देवपूजा तुम्हाला कशी वाटली? तर हा तवा आणि ही कढई मी आणलेली आहे संक्रांतीच्या आधी आणि भोगीच्या आधी मी ही आणलेली आहेत बरं का वस्तू. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला कधी येईल माहिती नाही. आणि हे वापरल्यानंतर मी सांगते की हे किती रुपयाचे आहेत ते. तर आता ह्याच्यामध्ये
आज गुरुवार आहे, तर चला खिचडी बनवलेली दाखवते मी पटकन आणि झटकन.
तर इथं तेल टाकून घेतलेलं आहे मी. आता आपण ह्याच्यामध्ये मिरच्या टाकूया. पूर्वा आली नाही का? का?
अरे तिकडं झोपवलंय व्हय तिला. काम होतं माझं. तर बघा इथे शाबू टाकून घेतला, त्याचबरोबर नमक आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलाय. आता छान असं मिक्स करूया. आणि ह्याला जास्त वेळ काही लागलेला नाही आहे, कारण की शाबू छान 2 दिवस भिजलेला होता, मी केलेला नव्हता त्यासाठी. आणि आता ह्याला झाकून ठेवते आणि 5-10 मिनिटांनी मी खाते.